माननीय डॉक्टर सुधीरजी तांबे यांना शेरणी न्यूज परिवाराकडून वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. माजी मंत्री लोकनेते बाळासाहेब थोरात यांच्या नेतृत्वाखाली गेल्या पंचवीस वर्षांपासून जय हिंदच्या वतीनं संगमनेर क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष माननीय आमदार सत्यजित तांबे यांच्या अध्यक्षतेखाली सहकार महर्षी भाऊसाहेब थोरात क्रीडा संकुल येथे भव्य टी ट्वेंटी स्पर्धेचा आजचा अखेरचा सामना पार पडला. यावेळी लोकनेते माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात तसेच माननीय आमदार सत्यजितदादा तांबे, भारतीय कसोटी संघाचा माजी कर्णधार संगमनेरचे भूमिपुत्र अजिंक्य रहाणे उपस्थित होते आणि क्रिकेट असोसिएशन ऑफ संगमनेरचे सर्व सदस्य उपस्थित होते. आज पार पडलेल्या सहकार महर्षी चषकाच्या अंतिम सामना एस आर एस मुंबई व पुणे बालन क्रिकेट क्लब पुणे या दोन संघांदरम्यान खेळवला गेला. यामध्ये एस आर एस मुंबई संघ विजयी झाला. विजयी संघाला भारतीय संघाचा माजी कर्णधार अजिंक्य रहाणे यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आलं. या अंतिम सोहळ्यादरम्यान संगमनेरमधील क्रिकेट रसिकांनी मोठ्या संख्येनं आपली उपस्थिती दर्शवली आहे. शेरणी न्यूज संगमनेर, संपादिका कृष्ण अजित कुमार सारडा.
भारतीय संघाचं प्रतिनिधित्व करणारा, नेतृत्व करणारा खेळाडू संगमनेरचा भूमिपुत्र अजिंक्य रहाणे उपस्थित आहे. या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त खास निमंत्रित केलं गेलेलं आजचे आपले पाहुणे आहेत अजिंक्य रहाणे, ज्यांच्या हस्ते पारितोषिक वितरण सोहळा आहे. नॉन स्ट्रायकवर आहे खट्टे ओंकार. बॅटिंग पहिलं आणि संघाच्या वतीनं पहिलं षटक. षटकारानं स्वागत, षटकारानं खातं उघडलंय, षटकारानं इनिंगची सुरुवात केली आहे. हर्षचे वडील देखील उपस्थित आहेत. खास आज ही मॅच, हा सामना बघण्यासाठी आले. यष्टीरक्षक देखील चांगला चौफेर फटकेबाजी करत धावांचा डोंगर उभा केलेला आहे. आणि हर्ष एकशे चार धावांवर संघाचं शतक फलकावर लागलंय. संघाचं शतक फलकावर लागतंय. एकशे चार धावा झाल्या. बघूयात लेग बायच्या स्वरूपात अवांतर धावा. या दोन धावेला संघ पोहोचतो एकशे सहा धावांवर नवव्या षटकाच्या दरम्यान. रिक्वायर्ड रन रेट आहे चौदा पॉईंट शहाण्णवचा. नक्कीच या मैदानावर चौदा पॉईंट शहाण्णवचा रन रेट. खेळपट्टी पाठ या लॉंगॉनचा क्षेत्ररक्षक येतोय. एक धाव तोपर्यंत होऊन पूर्ण. या एका धावेला संघ.